आज आपण पाहणार आहे चढता आणि उतरता क्रम. चढता क्रम म्हणजे काय, उतरता क्रम म्हणजे काय? एकदम सोपा आहे. आपल्याला फक्त दोन संख्यामधली लहान संख्या कोणती आणि मोठी संख्या कोणती हे ओळखता आलं पाहिजे आणि त्यानंतर मग आपल्याला चढता क्रम आणि उतरता क्रम लिहिताना सोपं जाते. आता ते बघा कसं लिहायचं. आता आपल्याला ह्या पायऱ्या माहित आहे, घराच्या पायऱ्या असतात, बरोबर आहे ना? हा, घराले काय असतात? पायऱ्या असतात अशा प्रकारच्या पायऱ्या, अशा पायऱ्या असतात ना. आपल्या शाळेत ह्या या झेंड्याला आहेत, झेंड्याला पण अशाच पायऱ्या आहेत. आता पहा, इकडून आपण इकडे जाणं म्हणजे हे इकडे जाणं म्हणजे काय झालं, आपण चढून राहिलो ना इकडे वर, म्हणजे इकडे चढता क्रम, बरोबर. म्हणजे आपण चढता क्रम का, कारण ह्या पायरीवरून या पायरीवर, या पायरीवरून या पायरीवर, म्हणजे आपण काय करून राहिलो, वर चढून राहिलो, म्हणून इकडच्या साईडनं चढता क्रम. आता पहा, इथून इथं खाली, ह्या पायरीवरून ह्या खालच्या पायरीवर, म्हणजे आपण इकडे काय करत आहे, खाली उतरत आहे, म्हणजे ह्या साईडनं काय लिहायला लागते आपल्याला, उतरता क्रम, उतरता क्रम, आणि इकडे लिहायला लागते आपल्याला चढता क्रम. आता कसा लिहायचा तो पहा, हे जे सगळ्यात खालची पायरी आहे, ह्या सगळ्यात खालच्या पायरीवर लिहायचा सगळ्यात लहान नंबर. आता इथं आहे अकरा, तेरा आणि बारा, ह्या तिघांपैकी सगळ्यात लहान जी संख्या आहे ती संख्या आहे अकरा, म्हणून या खालच्या पायरीवर अकरा.
अकरा, अकरा,
त्याच्यानंतर पुढच्या पायरीवर पुढचा नंबर, अकरा पेक्षा जवळचा मोठा नंबर, म्हणजे अकरा पेक्षा तेरा पण मोठा आहे, बारा पण मोठा आहे, दोन्ही नंबर मोठे आहेत, बरोबर आहे ना.
बारा,
अकरा पेक्षा तेरा, तेरा ही संख्या मोठी आहे आणि बारा ही पण संख्या मोठी आहे. मग दोन पैकी कोणता, तर दोन पैकी जो जवळचा मोठा आहे तो, जवळचा कोणता आहे, बारा, म्हणून या पायरीवर बारा आणि सगळ्यात वरच्या पायरीवर तेरा, सगळ्यात वरच्या पायरीवर तेरा.
तेरा, तेरा,
मग आता इकडच्या साईडनं अकरा, बारा, तेरा हे लिहिलं, म्हणजे आपण इथून काय केलं, चढत गेलो. मग चढत गेलो म्हणजेच हा काय झाला, चढता क्रम. हा काय झाला, चढता क्रम. म्हणजेच अकरा, तेरा आणि बारा ह्या संख्येचा जर चढता क्रम, चढता क्रम, चढता क्रम कोणता, अकरा, त्यानंतर बारा आणि बारा नंतर तेरा, हा झाला चढता क्रम.
क्रम, तेरा,
त्यानंतर आता इकडच्या साईडनं आपल्याला खाली उतरायला लागते, बरोबर. आता सगळ्यात वरती जे संख्या राहील तर ते सर्वात मोठी मोठी संख्या कोणती आहे यातली, तेरा, म्हणून वरच्या पायरीवर तेरा.
तेरा, तेरा,
त्यानंतर आता खालच्या पायरीवर आलो म्हणजे काय पाहिजे, तेरा पेक्षा लहान संख्या पाहिजे. मग आता तेरा पेक्षा लहान संख्या इथं बारा पण आहे, अकरा पण आहे.
बारा,
मग आपल्याला ह्या दोन संख्येपैकी कोणती संख्या लिहायला लागते, तर त्या तेराच्या जवळची संख्या, जवळची लहान संख्या कोणती आहे, बारा, म्हणून इथं लिहायला लागते आपल्याला बारा.
बारा, बारा,
आणि त्यानंतर कोणती संख्या राहिली, अकरा, म्हणजे खालच्या पायरीवर अकरा. तर तेरा, बारा, अकरा, इकडच्या साईडनं आपण खाली उतरत आलो, मग खाली उतरत आलो म्हणजेच हे झाला उतरता क्रम. हा काय झाला, मग ह्या संख्येचा उतरता क्रम हा, कोणता आहे? तेरा, त्यानंतर बारा आणि नंतर अकरा. अकरा, तेरा, बारा या तीन संख्येचा चढता क्रम होते अकरा, बारा, तेरा आणि उतरता क्रम होतो तेरा, बारा, अकरा. एकाहत्तर, एकावन्न आणि एकसष्ट ह्या तीन संख्येचा आपल्याला काय करायचं आहे? चढता क्रम करायचा आहे. मग चढता क्रम करताना सगळ्यात खालच्या पायरीवर लहान नंबर, मग सगळ्यात लहान नंबर ह्या तीन पैकी कोणता नंबर आहे? एकावन्न, म्हणून इथं लिहायचं एकावन्न.
एकावन्न.
त्यानंतर आपल्याला वरच्या पायरीवर याच्यापेक्षा मोठा नंबर पाहिजे, म्हणजे मोठी संख्या पाहिजे. मग दोन्ही संख्या एकाहत्तर आणि एकसष्ट या दोन्ही मोठे आहे. मग दोन पैकी कोणता? तर एकावन्नच्या जवळचा मोठा कोणता आहे? एकसष्ट, म्हणून इथं एकसष्ट. आणि त्यानंतर सर्वात मोठा कोणता राहिला? एकाहत्तर. हा, आता इकडच्या साईडने कोणता आहे? उतरता क्रम लिहायचा आहे. उतरता क्रम लिहिताना सगळ्यात पहिले लिहायला लागते सगळ्यात मोठा नंबर. तर मोठा नंबर आहे एकाहत्तर, म्हणून हा सगळ्यात वरच्या पायरीवर आहे. तिथून खालच्या पायरीवर एकाहत्तर पेक्षा लहान नंबर पाहिजे. मग एकाहत्तर पेक्षा लहान नंबर दोन नंबर इथं एकावन्न आणि एकसष्ट ह्या दोन्ही संख्या लहान आहेत एकाहत्तर पेक्षा, पण दोन पैकी कोणती लागन? तर त्याच्यापैकी जे सगळ्यात जवळची लहान आहे, सगळ्यात जवळची लहान कोणती आहे? एकसष्ट, म्हणून इथं एकसष्ट आणि त्यानंतर एकावन्न, म्हणजेच एकाहत्तर, एकावन्न, एकसष्ट याचा चढता क्रम होतो एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर आणि उतरता क्रम होतो एकाहत्तर, एकसष्ट, एकावन्न. आता इथं कोणत्या संख्या आहे? पंचावन्न, पासष्ट आणि पंचेचाळीस. पंचेचाळीस नाही, पंचेचाळीस. आता याचा आपल्याला चढता क्रम, चढता क्रम करताना सगळ्यात खालच्या पायरीवर सगळ्यात लहान नंबर, ह्या तीन नंबर पैकी, या तीन संख्येपैकी सगळ्यात लहान संख्या पंचेचाळीस, म्हणून खालच्या पायरीवर लिहिला आपण पंचेचाळीस. मग याच्यापेक्षा वरच्या पायरीवर लिहायला लागते याच्यापेक्षा मोठा संख्या म्हणजे मोठी संख्या. मग पंचेचाळीस पेक्षा मोठी संख्या पंचावन्न आणि पासष्ट. मग दोन पैकी कोणती संख्या लिहायची? तर दोन पैकी जी सगळ्यात जवळची मोठी संख्या आहे कोणती आहे? पंचावन्न, म्हणून ह्या पायरीवर पंचावन्न आणि त्यानंतर वरच्या पायरीवर पासष्ट. त्यानंतर आता उतरता क्रम, उतरता क्रम करताना काय करायला लागते? सगळ्यात वरच्या पायरीवर मोठी संख्या आहे ती लिहिली आहे पासष्ट. त्यानंतर त्याच्या खालच्या पायरीवर लिहायला लागते आपल्याला पासष्ट पेक्षा लहान संख्या. मग पासष्ट पेक्षा लहान संख्या दोन आहे, कोणती आहे? पंचावन्न आणि पंचेचाळीस. मग आता दोन पैकी कोणती लिहायची? तर जवळची लहान संख्या, जवळची लहान संख्या पंचावन्न, म्हणून या पायरीवर येते पंचावन्न. मग पंचावन्न पेक्षा खालच्या पायरीवर पंचावन्न पेक्षा लहान संख्या, पंचावन्न पेक्षा लहान संख्या कोणती आहे? राहिली ते पंचेचाळीस, म्हणून लिहिलं आपण इथं पंचेचाळीस. शहाण्णव, पंच्याण्णव आणि चौऱ्याण्णव त्याचं करायचं आपल्याला चढता क्रम. चढता क्रम करताना सगळ्यात खालच्या पायरीवर सगळ्यात लहान संख्या, सगळ्यात लहान संख्या कोणती आहे? चौऱ्याण्णव, म्हणून इथं येते चौऱ्याण्णव. त्यानंतर वरच्या पायरीवर चौऱ्याण्णव पेक्षा मोठी संख्या, मोठी संख्या दोन आहे, शहाण्णव आणि पंच्याण्णव. सांगा मग कोणती येईल? तर चौऱ्याण्णव पेक्षा चौऱ्याण्णव पासून जे सगळ्यात जवळची मोठी संख्या आहे कोणती? पंच्याण्णव, म्हणून इथं येते पंच्याण्णव. त्यानंतर पंच्याण्णव पेक्षा वरच्या पायरीवर मोठी संख्या, पंच्याण्णव पेक्षा मोठी संख्या शहाण्णव. Very good. त्यानंतर चौऱ्याण्णव झालं, शहाण्णव. त्यानंतर शहाण्णव पासून आता खालच्या पायरीवर शहाण्णव पेक्षा लहान संख्या, लहान संख्या दोन आहे, पंच्याण्णव आणि चौऱ्याण्णव. मग कोणती ही? तर शहाण्णव पासून जे जवळची लहान संख्या आहे कोणती आहे? पंच्याण्णव. म्हणून या खालच्या पायरीवर पंच्याण्णव. त्यानंतर पंच्याण्णव पासून जे खालची पायरी आहे तर त्या पायरीवर पंच्याण्णव पेक्षा लहान नंबर कोणता आहे? चौऱ्याण्णव. Very good. त्यानंतर चौऱ्याण्णव. पहा, शहाण्णव, पंच्याण्णव, चौऱ्याण्णव याचा चढता क्रम झाला चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव. त्यानंतर उतरता क्रम, उतरता क्रम कोणता झाला? शहाण्णव, पंच्याण्णव, चौऱ्याण्णव. इथं आपल्या अजून एक गोष्ट लक्षात येते, ते म्हणजे कोणती? आता चढता क्रम चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, तर उतरता क्रम याच्या एकदम उलट असते. म्हणजे चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव याच्या उलट शहाण्णव, पंच्याण्णव, चौऱ्याण्णव. समजलं? म्हणजे जो चढता क्रम असेल तर उतरता क्रम त्याच्या एकदम उलट.